सकारात्मक गप्पा आणि कवितांचं आपलं यूट्यूब चॅनल मैत्र शब्दांचे आणि मी तुमची सखी संगीता जोशी तुमचं मनापासून स्वागत करते. सद्गुरूंची महती या मालिकेच्या आजच्या भागात आपला विषय आहे प्रपंच म्हणजे काय आणि रोजच्या जीवनामध्ये अध्यात्म कसं साधता येईल. खरंच मंडळी, आपण विचार केला मागच्या भागामध्ये की आपण सुखी आहोत का, आपण समाधानी आहोत का आणि नक्की काय करता येईल, ह्या अशा अनेक प्रश्नांची उत्तरं या आपल्या मालिकेमध्ये आपली स्पष्ट होत जाणार आहेत. आपण पाहूयात की प्रपंच म्हणजे काय. पहा की जे आपल्याला हे सगळं डोळ्याला दिसतं, मग त्याच्यामध्ये या विश्वातल्या सगळ्या गोष्टीसुद्धा आल्या बरं का. आपलं घर, दार, मुलं बाळं, जमीन जुमला, शिक्षण, पैसा, अडका आणि हे डोळ्याला दिसणारं सगळं दृश्य जगत, ह्या सगळ्यांना एकत्र घेऊन जे आपलं इंटरॅक्शन चाललेलं असतं त्याला प्रपंच असं म्हणतात. थोडा अधिक जर विचार केला तर ज्यावेळेला मी प्रपंच करत असते त्यावेळेला मी नक्की काय करत असते, तर मला दिलेली 5 ज्ञानेंद्रिय आणि 5 कर्मेंद्रिय याद्वारे मी माझा प्रपंच करत असते. म्हणजेच कर्मेंद्रियांद्वारे मी माझं चलनवलन आणि इतर जीवनावश्यक गोष्टी करत असते आणि ज्ञानेंद्रिय म्हणजे नाक, कान, डोळे, जीभ आणि त्वचा या ज्ञानेंद्रियांद्वारे मी इतर सर्व माहिती, ज्ञान गोळा करत असते, संकलित करत असते, घटना समजून घेत असते. मग त्या घटना ज्ञानेंद्रियांद्वारे मी कशा समजून घेत असते, तर शब्द, स्पर्श, रूप, रस आणि गंध ह्या 5 विषयांच्याद्वारे मी हे ज्ञान संपादित करत असते. म्हणून ह्या 5 ज्ञानेंद्रियांचे हे 5 विषय आहेत असं समजलं जातं. मी या 5 विषयांमध्येच रमलेली असते आणि खरं तर प्रत्येकच माणसाला या 5 विषयांमध्ये रमायला खूप आवडतं. ही माणसाची नैसर्गिक प्रवृत्ती आहे असं म्हणता येईल. प्रपंच करणं आणि या 5 विषयांच्या संघातात गुरफटलेलं असणं ही माणसाची आवड आहे, उपजत आवड आहे. पण मग समर्थ काय म्हणालेत, विषयजनित सुखे सौख्य होणार नाही. ह्या 5 विषयांमध्ये जर तू अडकून राहिलास ना तर तुला सौख्य होणार नाही. सौख्य होणार नाही म्हणजे काय होणार नाही? मग तुम्ही म्हणा, अहो आम्हाला आनंद मिळतोय ना. हो, आनंद मिळतोय, समाधान मिळत नाहीये ना. मग आपण त्या समाधानाच्या शोधाकडे आपल्याकडे वाटचाल करणार आहोत. ती कशी असणार आहे? तर मग हे सगळं आपल्याला सोडून द्यायचं आहे का? अजिबात नाही, हे करायचं आहे. काही जण असाही प्रश्न विचारतात की अहो आम्हाला रोजच्या धकाधकीमध्ये पूजा अर्चा करायला, पोथ्या वगैरे वाचायला वेळ मिळत नाही हो, तुम्ही ते अध्यात्म अध्यात्म म्हणता ना, पण आम्हाला काही वेळ होत नाही ते सगळं करायला. बरोबर आहे.
पण पूजा अर्चा करणं, पोथ्या वाचणं म्हणजेच केवळ अध्यात्म हे अजिबात नाही. तो एक अध्यात्माचा भाग आहे. अध्यात्म ही तेवढ्यापुरतं संकुचित नाही. अध्यात्म हा एक व्यापक विचार आहे आणि तो हा त्यातला एक नुसता छोटासा भाग आहे. मग तो व्यापक विचार काय आहे? आपण गेल्या वेळेला पाहिलं, पृथ्वीवरती जितकी शरीर आहे तितकी भगवंताची घरे. ही सगळी भगवंताची घरं आहेत, सगळीकडे तो व्यापून आहे. विष्णुमय जग वैष्णवांचा धर्म. हे जेव्हा मी समजून राहते ना, त्यावेळेला तो माझा आध्यात्मिक विचार होतो. आणि ह्या विचाराला अनुलक्षून जेव्हा माझं वागणं असतं, हे अनुसंधान ठेवून ज्यावेळेला मी वागते, या दृष्टिकोनातून जेव्हा मी विचार करत माझ्यामध्ये परिवर्तन घडवण्याचा प्रयत्न करत असते, त्यावेळेला त्या विचारधारेमुळे माझ्यामध्ये हळूहळू परिवर्तन होत असतं. आणि मग या प्रपंच करतच असताना या अध्यात्माची मला सांगड कशी घालायची हा विचार मी करू लागते. आणि प्रपंच आणि परमार्थ या दोन्हीची मला सांगड घालायची आहे. आणि मग ज्यावेळेला मी ती सांगड घालेन त्यावेळेला मग माझं जीवन सुसह्य होईल. जर मी नुसता प्रपंच केला तर मी असमाधानी राहीन, पण मी नुसताच जर परमार्थ केला तर मला खायला सुद्धा पोटभर अन्न मिळणार नाही, मी उपाशी राहीन. त्यामुळे नुसताच प्रपंचही करणं योग्य नाही आणि नुसताच परमार्थही करणं योग्य नाही. प्रपंच आणि परमार्थ या दोन्हीची सांगड मला घालायची आहे. एका उदाहरणातून आपण हा विषय समजून घेऊया. पहा, आपण असं म्हणतो, मला राग आला, मला इतकं खटकलं, मी पटकन त्या माणसाला बोलून टाकले, मी ऐकून घेतलं नाही काही, मी सुनावलं त्याला. बरं केलंस बाई, सुनावलंस ना, बरं केलंस बाई. पण त्यातून साधलं काय? उचित परिणाम साधला का? दोघांची मनं दुखावली गेली, कदाचित काहीतरी साधलं असेल किंवा कदाचित वादावादी झाली असेल, पण जे निष्पन्न व्हायला हवं होतं, जे घडायला हवं होतं ते घडलं का? ते कदाचित घडलंही नसेल किंवा त्यातून आनंदही मिळणार नसेल आणि दोघांचे रिलेशनही कदाचित खराब झालेले असतील. मग या वेळेला मी काय करायचं आहे? हे प्रापंचिक पातळीवर मी या गोष्टी सोडवल्या आहेत, पण ज्यावेळेला मी त्याला परमार्थाची जोड देते, हे भान ठेवून जगते की ह्या सगळीकडे तो व्यापून आहे. इंद्रियाणा मनश्चास्मी, तो मन होऊन सगळ्यांच्या मनात भरून राहिलेला आहे. कोण? तो भगवंत, तो परमेश्वर, तो परमात्मा मनरूपानं सगळ्यांच्या अंतर्यामी वसून राहिलेला आहे. मग मी शक्यात शक्य कोणाचं अंतःकरण दुखवणार नाही. कठीण शब्द वाईट वाटते हे तो प्रत्ययास येते, मग कठीण बोलणे येते काय निमित्ते? समर्थांनी सांगितलं. या सत्पुरुषांच्या विचारांचा मी अभ्यास करणार आहे, लगेच साधणार नाहीये, लगेच परिवर्तन घडणार नाही हो, इतक्या लवकर जमत नाही, अभ्यास करावा लागेल. मी या सत्पुरुषांच्या विचारांचा अभ्यास करणार आहे. मग मी हा विचार हो मला वाईट वाटतं, मला कोणी बोललं तर वाईट वाटतं, त्याचं बोलणं मला खटकलंय, मग मी काय केलं पाहिजे? मग मी थोडा धीर धरायचा आहे, मला राग आलाय, मी हे समजून घ्यायचंय, मी हे स्वीकारायचंय की आमचा मतभेद आहे.
मी बुद्धीचा वापर करायचा आहे. आज या पृथ्वीची जेव्हा सृष्टीची निर्मिती झाली ना, त्यावेळेला वनस्पती, प्राणी सगळे निर्माण होत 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 सगळ्यात शेवटी माणसाची निर्मिती झालेली आहे. त्या माणसाला बुद्धीचं वरदान लाभलेलं आहे. मग मी नुसता मनाच्या पातळीवर निर्णय घेणं हे कधी कधी चुकीचं ठरतं. अशा वेळेला मी बुद्धीच्या वरदानाचा वापर केला पाहिजे. मी बुद्धीचा विचार करून बुद्धिपुरस्पर निर्णय घेतला पाहिजे की मला ते जर खटकलंय, मी ते प्रकरण कसं हाताळलं पाहिजे. तर थोडं ती वेळ थोडीशी जाऊ देऊ, शांतपणे विचार करू आणि मग विवेकाचा विचार करून मी त्यांना माझं मत समजून सांगेन. कदाचित पटेल, कदाचित पटणार नाही, कदाचित मतभेद होतील, कदाचित आपल्या मनासारखं होईल, कदाचित मनासारखं होणार नाही, पण संबंध नीट राहतील. मी त्याच्याही मताचा आदर करते, मी माझ्या स्वतःच्याही मताचा आदर करते आणि आमचे संबंधही नीट राहतात. अशा तऱ्हेनं ज्यावेळेला मी प्रपंच आणि परमार्थाची सांगड घालू लागते, ज्या वेळेला मी विवेकाच्या आधाराने विचार करू लागते ना, त्यावेळेला जीवन सुकर होत जातं. विवेक ही बॅटरी आहे, त्या बॅटरीचा वापर करायचा आहे. त्या बॅटरीच्या उजेडात सगळं लख्ख दिसायला लागतं. म्हणून विवेकाचा विचार आणि पृथ्वीवर भरलेल्या चराचरात व्यापून राहिलेल्या भगवत तत्वाचा विचार जागृत ठेवून, ते भान सतत जागं ठेवून मी जेव्हा जगायला लागते, प्रपंच आणि परमार्थाची सांगड घालायला लागते, त्यावेळेला माझं जीवन नक्कीच आनंदी समाधानी होत जातं. मी त्या आनंदाच्या मार्गावर वाटचाल करायला लागते. या आनंदाच्या मार्गावर वाटचाल करत असताना मग अनेक टप्पे येत जातात बरं का. मग मनालाच लगाम का घालायचा, मनाचाच एवढा विचार का करायचा, या मनाच्या शक्ती काय आहेत आणि या मनाचे विकार काय आहेत, असे अनेक टप्पे. मग सत्पुरुषांनी या मनाला वळवण्याचे कसे मार्ग सांगितले आहेत, असे अनेक टप्पे, असे अनेक विषय या अध्यात्म विचारामध्ये येत राहतील. या मालिकेतही आपण त्या विषयांना स्पर्श करत राहू आणि ती मालिका पुढे घेत जाऊ. आज आपण जीवनामध्ये विवेकाचा विचार महत्त्वाचा आहे हे आजच्या व्हिडिओत बघितलेलं आहे. तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. पुढच्या भागात भेटणार आहोत नवीन कवितेसह. तोपर्यंत जय जय सद्गुरू.